मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी ज्योतिष कार्यालय बंद असते. आजचा विशेष सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या आजचं जो कार्य आहे व्हिडिओच्या माध्यमातून ते आपण आरंभ करूया. आजचा विषय आहे विवाह योगाचा. विवाह योगाविषयी मला नाशिक आणि पुणे येथील ज्योतिषांनी मला आग्रह केला आणि म्हणूनच मी हा तडक हा तात्कालिक लगेचच व्हिडिओ जारी करीत आहे. आज सतरा तारीख आहे आणि तीन वाजून वीस मिनटं दिवसाचे झालेले आहे. त्यांना लगेचच मार्गदर्शन हवं आहे म्हणून मी व्हिडिओच्या मार मार्फत मार्गदर्शन करत आहे. विवाहयोगाचा प्रश्न हा जटिल आहे आणि जीवनायुष्यातला महत्त्वाचा प्रश्न हा आहे. मुलीच्या दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचा आहे, मुलांच्या दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचा आहे. जीवन आयुष्याला नवीन वळण देणारा हा प्रवास आरंभ करण्याची वेळ आहे, म्हणून हा विषय फार नाजूक आहे आणि महत्त्वपूर्ण आहे आणि हा विषय हाताळताना जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता आहे. पुष्कळसे लोक जन्मकुंडलीवरून विवाहस्थान बघत असतात, पण जन्मकुंडलीमध्ये विवाह योगाचं मार्गदर्शन उचित आणि योग्य होत नाही, अचूक होत नाही. आपल्याला डोळ्याचा प्रॉब्लेम असेल तर डोळ्याच्या डॉक्टरकडे जावे लागते. त्याप्रमाणे आपल्याला विवाहाचा विवंचन आहे, विवाह विवाहाविषयी आपल्याला मार्गदर्शन हवं आहे तर आपल्याला विवाहाची कुंडली हवी आणि विवाहाच्या कुंडलीवरून आपल्याला मार्गदर्शन योग्य आणि यथायोग्य आणि अचूक मिळते. काही वेळेला विवाह कुंडलीतून विवाह योगाचं मार्गदर्शन कळत नाही, मग त्यासाठी संतती भावस्थानाचं मार्गदर्शन घ्यावं. कारण की काय, संतती जर होत असेल तर विवाह होणं आवश्यक आहे. म्हणून संततीच्या योगातून, संततीच्या माध्यमातून, संततीच्या कुंडलीतून आपण विवाहस्थानाचा प्रश्न सोडवू शकतो. आता याच्यातूनही जर प्रश्न सोडवता आला नाही तर मग जन्मयोगातून सोडवला पाहिजे. जन्मयोगातूनही जर आपल्याला उत्तर बरोबर मिळत नसेल तर अष्टम योग म्हणजे मृत्यूयोगातून विवाहयोग आपल्याला बघायला हवा. कारण अंतिम समय आपली काय स्थिती आहे त्यावरून आपल्याला सं समजते. म्हणून जाणकार ज्योतिषाची याच ठिकाणी आवश्यकता असते.
आता पुष्कळशे लोक गुरु बघतात, गुरु सहावा असला, आठवा असला, चौथा असला, बारावा असला की विवाह होणार नाही आणि असे गुरु असले तर विवाह करू नका, लग्न समारंभ करू नका, शुभमंगल सावधान म्हणू नका असं सांगण्यात येते. परंतु हे सर्वतः शंभर टक्के चुकीचं आहे, कारण गुरु हा स्वतः विवाहित नाही. गुरु हा भजन कीर्तनाचा ग्रह आहे. गुरु हा कुंडलीमध्ये जर पाहायला गेले तर संन्यस्त म्हणून दाखवला जातो आहे. धर्मकार्याचा तो कारक ग्रह आहे आणि हा संन्यस्त ग्रह मंदिरामध्ये राहतो किंवा पहाडामध्ये राहतो. म्हणून आपल्याला विवाह करायचा आहे, संन्यस्त व्हायचं नाही, भजन कीर्तन करायचं नाही. आपल्याला मंदिरात जाऊन जायचं आहे, परंतु मंदिरात जाऊन राहायचं नाही आहे, हे लक्षात घ्या. तर आपल्याला विवाह करता शुक्र असतो. शुक्र हा स्त्रीला पुरुषाविषयी प्रेम लावतो, आकर्षण करतो आणि पुरुषाला स्त्रीविषयी आकर्षण करतो आणि हे आकर्षण झालं की मग प्रेम संबंध निर्माण होतात आणि विवाहाचे मार्ग मोकळे होतात. विवाहाचा कारकग्रह शुक्र आहे. शुक्र जसा विवाहस्थानाकडे सरकत जातो तशी विवाहस्थळं येतात. शुक्र सरकण्याच्या अगोदर दृष्टी टाकतो, त्यावेळेला दृष्टी टाकत असताना मात्र विवाहस्थळं येतात, परंतु जमत नाही, नुसती ती आशा लावतात. ज्यावेळेला शुक्राचं भ्रमण विवाहस्थानाकडे सरकत जाते त्यावेळेला वि विवाहाचे स्थळं येतात आणि जमण्याच्या मार्गावर असतात. आणि शुक्र भ्रमण विवाहस्थानावर स्थिर झालं की शुभमंगल सावधान झालंच म्हणून समजा. इथपर्यंत कुंडली विवाहाची आपल्याला शाश्वती देते, खात्री देते. विवाहाविषयी प्रश्न हा सोडवताना आपल्याला बघायला हवं तर आपल्याला त्याच्यामध्ये स्वभाव कळतो, जे स्थळ आहे त्या स्थळाचा स्वभाव कळतो, त्यांचं स्वरूप कळते, त्याचं वर्णन कळते, त्यांची बघण्याची दृष्टी कशी आहे ते कळते, त्यांचा प्रेमयोग आहे का पूर्वी होता का लग्नानंतर राहणार आहे हे पण कळते, किती दूरवरचं स्थळ आहे या याचं मार्गदर्शन पण आपल्याला मिळते, स्वभाव कसा आहे हे पण आपल्याला त्यातून समजते आणि कोणती दिशा आहे हे पण कळते आणि मुलगा आणि मुलीच्या वयामध्ये किती अंतर आहे याचं यथायोग्य अचूक मार्गदर्शन विवाह कुंडलीवरून आपल्याला कळते आणि हे यथायोग्य असते. आम्ही जे तुम्हाला मार्गदर्शन करतो त्याचा अनुभव विवाहाच्या वेळेला तुम्हाला येणारच आहे. म्हणजे आम्ही केलेली भविष्यवाणी, आम्ही केलेलं भाकीत हे कितपत सत्य ठरते हे आपणालाच बघायला मिळणार आहे. आता त्या दृष्टीने आपण प्रयत्न करायला हवा. परंतु हे असं असलं, शुक्रभ्रमण नसलं किंवा शुक्राची दृष्टी नसली म्हणून विवाहस्थळं पाहायची नाही का, हा एक प्रश्न आमच्यासमोर जातक मंडळी काढतात. विवाहस्थळं बघण्याला म कुठलेही शुभ अशुभ बघायचं नाही. विवाहस्थळं आपण केव्हाही बघू शकतात, त्याला मुहूर्त बघण्याची गरज नाही.
फक्त ज्या वेळेला विवाह ठरेल, ज्या वेळेला शुभमंगल सावधान होईल त्याच वेळेला आपल्याला शुभमुहूर्त बघावे लागतात. पण ज्या वेळेला आपल्याला विवाह ठरवायचा आहे त्यावेळेला मात्र गुणमिलन न करता कुंडली मिलन करूनच करा, कारण गुणमिलन हे तारखेनुसार होते, त्याच्यामध्ये काहीही कळत नाही. वीस गुण, पंचवीस गुण, अठ्ठावीस गुण असले तरीही विवाह टिकत नाही. अनेकांचे विवाह मोडलेले आम्ही बघितलेले आहे, साखरपुडा तुटलेले बघितलेले आहे. विवाह कुंडलीवरून आपल्याला कुंडली मिलन करायचं असते. मुलाची कुंडली विवाहाची, मुलीची कुंडली विवाहाची आणि दोघांचं मिलन आपल्याला करावायचं आहे. याच्यातून आपल्याला स्पष्टता करावायचं की नाही, हो किंवा नाही अशी उत्तरं एक स्पष्टपणे मिळतात. आणि काही थोडंसं काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असला, काही अडथळा असला तर थोडीशी ग्रहशांती करून आपल्याला ती मोकळी करता येते. काही याच्यामध्ये आपल्याला जीवन आयुष्याचा प्रश्न पण बघता येतो, संततीचा प्रश्न पण बघता येतो, यामध्ये दोघांचे स्वभाव कसे आहे हे पण बघता येते. आणि एक आश्चर्य असे की सासू सुनाचे संबंध कसे आहे, ते मुलगी संसारात रममाण होईल का नाही हे पण आपल्याला कळते आणि तिचं जीवन आयुष्य पण आपल्याला कळते. आपल्याला जी सून आणायची आहे, आपल्याला जी मुलगी घरामध्ये आणायची आहे त्याविषयी आपल्याला स्पष्टता हवी आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या घरात मुलगी द्यायची आहे त्या घरात मुलगी देत असताना ती कायमस्वरूपी सुखात राहायला पाहिजे, ती आनंदात राहायला पाहिजे, सुखसमाधान होऊन संतती निर्मिती झाली पाहिजे आणि कुठलेही वाद व्हायला नको हे पण मुलीकडच्यांना बघायचं असते. म्हणजे दोघांकरता, मुलांकरता आणि मुलींकरता योग्य मार्गदर्शन करणारे ज्योतिषी हवे आणि जाणकार ज्योतिषाशिवाय हा पर्याय नसतो. म्हणून पुनश्च एकदा मी सांगतो की आपल्याला जर विवाह बघायचा असेल तर विवाह कुंडलीवरून, आणि विवाह कुंडली नाही समजत असला तर मग संतती कुंडलीवरून, संतती कुंडलीतून आपल्याला उत्तर मिळत नसेल तर जन्मयोगाच्या कुंडलीवरून, जन्मयोगाच्या कुंडलीवरून नाही मिळत असते तर जीवनायुष्याच्या कुंडलीवरून. पण आपल्याला हमखास नकाराची भूमिका केव्हाही ज्योतिषशास्त्र घेत नाही. विज्ञान नकाराची भूमिका घेते. अनेक वेळा डॉक्टर मंडळी म्हणतात आता घरी जा आणि सेवा करा, याचा अर्थ इथे विज्ञान संपलं, विज्ञान कार्य करत नाही, विज्ञानाचा स्पष्ट नकार आहे. परंतु ज्योतिषशास्त्र कधीही नकार देत नाही, विज्ञान नकार देते. म्हणून विज्ञानाचा अगोदर शास्त्र आहे आणि हे शास्त्र मोठं आहे. म्हणून पुनश्च आपल्याला मात्र यासाठी जन्मतःच जन्मकुंडली करून घेणं आवश्यक आहे. प्रत्येकाची कुंडली हवी हवी आहे. आईवडील स्वर्गवासी असले, दादा नानी नाना नानी पण स्वर्गवासी असले तरी त्यांची कुंडली आजच करून घ्यावी. कारण आपल्याला जे काही दोष आलेले आहे ते दादा ना दा दादेकडून आले आहे का नाना नानीकडून आले आहे का वाडवडिलांकडून आले आहे का घराण्याकडून आलेले आहे हे बघायला हवे. तर आपल्याला हे बघत असताना त्यांच्या कुंडल्या हव्या. म्हणून प्रत्येकाची कुंडली करून घेणं आणि तेही जाणकार ज्योतिषाकडनं करून घेणं एवढं आवश्यक आहे. आजचा विषयाला इथेच आराम देऊया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम समापन करूया.